नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. शेतात दबा धरून बसलेल्या मारेकऱ्यांच्या हल्ल्यात बावीस वर्षाच्या तरुणाचा खून. शिरोळ तालुक्यातील चिपरीतली थरारक घटना. तर Kolhapur आत पतीनं केला पत्नीचा खून. शिवसेना ठाकरे गटाकडून गोकुळच्या कारभाराचे वाभाडे. पावणे चार कोटी रुपयांच्या खरेदीत भ्रष्टाचार झाल्याचा दावा. दूध उत्पादकांच्या कष्टाची मलई लाटणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी. Kolhapur विमानतळाच्या विकासाबाबत झाली सकारात्मक चर्चा. नवी दिल्लीतील बैठकीत विमानतळाच्या अनेक मुद्द्यांबद्दल झाले अनुकूल निर्णय. खासदार dhananjay mahadik यांची माहिती. महादेवी हत्तीणीच्या प्रश्नाबाबत वेगवान हालचाली. मुख्यमंत्र्यांनी केली वनताराच्या अधिकाऱ्यांशी चर्चा. शासनाच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल होणार. आणि कळंबामधील ओस पडलेली जुनी भाजी मंडई बनली आहे गुन्हेगारांचा अड्डा. कळंबा ग्रामपंचायतीसह पोलिसांचं अक्षम्य दुर्लक्ष. भाजी मंडईचं पुनर्वसन करण्याची गरज.